पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, चंद्रकांत खांडवी, पोलीस उपआयुक्त गुन्हे शाखा सीताराम कोल्हे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांनी अवैधरित्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक विक्री करणाऱ्या इसमांवर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी युनिट क्रमांक एक नाशिक शहरकडील पोलीस हवालदार रमेश कोळी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की बिरबल आखाडा बागवानपुरा येथे जिवंत गोवंश जातीची जनावरे कत्तल करण्यासाठी गाडीमध्ये येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यावर आज पहाटे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गजानन इंगळे, पोलीस हवालदार रमेश कोळी, देविदास ठाकरे, योगीराज गायकवाड, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, अमोल कोष्टी, समाधान पवार अशा पथकाने व भद्रकाली पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे, पोलीस अंमलदार सोनवणे अशांनी बिरबल आखाडा या ठिकाणी सापळा लावून संशयित टाटा कंपनीचा छोटा हत्ती क्रमांक एम एच पंधरा सी के पंच्याण्णव बासष्ट यामधील इसमनामे सद्दाम अनवर पाटकरी, वयवर्ष तेहतीस, राहणार घर नंबर दोन हजार सहाशे पाच, जोगवाडा, मुलतानपुरा, भद्रकाली यास ताब्यात घेतलंय. यावेळी त्याच्या ताब्यातील छोट्या हत्तीमध्ये एक तपकिरी रंगाची गाय व एक काळ्या व पांढऱ्या रंगाची गाय बेकायदेशीरपणे कत्तल करण्याच्या उद्देशाने घेऊन जात असताना मिळून आलाय. पंचासमक्ष पंचनामा करून वाहनासह एकूण तीन लाख पंचवीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन ह्या इसमाविरुद्ध महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सन एकोणीसशे शहात्तरच्या कलम पाच व नऊ तसेच भारताचा प्राण्यास निर्दयतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठच्या कलम अकरा प्रमाणे भद्रकाली पोलीस ठाण्यास फिर्याद देऊन त्यांना मुद्देमालासह भद्रकाली पोलीस ठाण्याच्या ताब्यात पुढील कारवाईसाठी देण्यात आलंय.